स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय अशात नाशकातील राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय तिकडे येवल्यात युवतीवरून महायुतीत बनसल्याच असतानाच इकडे सिन्नरमध्ये मात्र वेगळीच खेळी पाहायला मिळते क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे खासदार राजा भाऊ वाजे आणि भाजप अशी तिरंगी लढत सिन्नरमध्ये पाहायला मिळते यात मोठी चुरस निर्माण झाली आहे त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देताना सगळ्याच नेत्यांची तारेवरची कसरत पाहायला मिळते पण यात भाजपनं मात्र वेगळीच खेळी करत शिवसेना ठाकरे ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या घरातच फूट आहे वाजे यांच्या सख्या काकांनीच पक्षाची साथ सोडत भाजपला साथ दिली आहे त्यामुळे नाश्कामधील राजकीय समीकरण फिरणार आहेत एकंदरीतच राजकारण नेमकं काय आणि भाजपची खेळी नेमकी काय आहे आणि राजाभाऊ वाजे यांचे काका नेमके कोण आहेत संपूर्ण माहिती जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ सिन्नरच्या निवडणुकीमध्ये क्रीडा मंत्री कोकाटे आणि खासदार राजाभाऊ वाजे हे एकमेकांचे परंपरागत राजकीय शत्रू आजवरती निवडणूक या दोन गटांमध्येच होत होत आली यंदा पहिल्यांदाच वाजे यांच्यापासून दूर गेलेले उदय सांगळे हे शिवसेना शिंदे पक्षाबरोबर युती करून तिसरा पॅनल उभा करतायत त्यात सिन्नरला विधानसभा निवडणुकीचे राजकीय पडसाद नगरपालिका निवडणुकीमध्ये उमटले क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपले कट्टर विरोधक उदय सांगळे यांना झिडकारलं त्यामुळे भाजपत गेलेल्या सांगळे यांनी भाजपतर्फे स्वबळावरती निवडणुकीची घोषणा केली त्यामुळे यंदा क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे खासदार राजाभाऊ वाजे आणि भाजप अशी तिरंगी लढत सिन्नरला पाहायला मिळते सिन्नरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजाभाऊ वाजे यांची सत्ता आहे त्यामुळे खासदार वाझे यांच्याकडे इच्छुकांची रीग आहे अशा स्थितीमध्ये चार ते पाच इच्छुकांमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण हे ठरवताना त्यांनी आपले पत्तही राखून ठेवलेले आहेत क्रीडा मंत्री यांनी अद्याप सिन्नरला दौराच केलेला नाही आज क्रीडा मंत्री कोकाटे सिन्नरला नगरसेवक आणि समर्थकांची चर्चा करतील त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवायची चिन्ह आहेत या सर्व घडामोडीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार नसलेल्या भाजपला मोठे यश आले खासदार वाजे गटाकडून उमेदवाराची शक्यता नसल्यानं माजी नगराध्यक्ष हेमंत वाझे नाराज होते हीच संधी साधत नाराज हेमंत वाजे यांना भाजपनं आपल्या गळाला लावले त्यामुळे नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं भाजपनं खासदार वाजे यांच्या घरात कलह निर्माण करून ठेवलाय माजी नगराध्यक्ष हेमंत वाजे यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विमानतळावरती भेट घेतली त्यावेळी त्यांना नगराध्यक्ष पदाचा शब्द दिला गेल्याचं बोललं जाते त्यानंतर गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये वाझे यांचा प्रवेश निश्चित झाला त्यामुळे हेमंत वाझे नेमके कोण आहे अशी चर्चा सुरू झाली आहे तर हेमंत वाझे हे सिन्नरचे माजी नगराध्यक्ष राहिलेत विद्यमान ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाझे यांचे ते सख्खे काका हेमंत वाजे यांनी यापूर्वी सिन्नर नगराध्यक्ष पदासोबतच सारखं महत्वाचं पदही भूषवलं वाजे घराणं सिन्नर मध्ये प्रवेशासाठी भाजपचे वरिष्ठ नेते गिरीश महाजन यांनी स्वतः पुढाकार घेतला असल्याचं बोललं जात आणि पुढाकार घेत त्यांनी मोठी खेळी खेळायची ही चर्चा नाशकाच्या राजकारणामध्ये आहे महायुतीचा घटक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने भाजपला जवळ केली नाही दुसरीकडे खासदार दार वाजा सर्वस वाजे यांनी मात्र महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांना सोबत घेतलं त्यामुळे सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तिरंगी लढत रंगण्याची चिन्ह आहेत यासंदर्भात नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कोण हा कळीचा मुद्दा असेल पण हेमंत वाझे यांच्या प्रवेशानं शिवसेना ठाकरे गटाबरोबरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील मोठा धक्का बसलाय सिन्नर नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी हेमंत वाझे यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार राष्ट्रवादीकडे नसल्यानं राजकीय वर्तुळात घडणाऱ्या घडामोडींचा थेट परिणाम माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय गणितावर होण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली त्यामुळे ते आता नाशिकच्या राजकारणामध्ये काय होत खास करून मध्ये काय घडतंय हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरेल तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका